नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पुणे येथे झालेल्या सिंहगड केसरी कुस्ती स्पर्धेतील एक प्रेक्षणीय कुस्ती, ती म्हणजे पैलवान संग्राम पोळ विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी विकास जाधव यांची खूप कुस्ती चांगली झालेली आहे आणि आज बऱ्याच दिवसातून आपण जुनी कुस्ती पाहणार आहोत. इथून पुढं प्रत्येक रविवारी मी मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला जुन्या कुस्त्या पाहायला मिळतील. पुढच्या रविवारी चांगल्या कुस्त्या तुम्हाला पाहायला मिळतील. फक्त कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की कुस्ती तुम्हाला कोणाची पाहायची आहे, आजची कुस्ती कशी वाटली तेही सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कुस्ती पोहोचवा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मंडळी आणि
पांढऱ्या लंगीचा पैलवान उपमहाराष्ट्र केसरी विकास जाधव उंचीला थोडा जास्त आहे. करमाळ्याचा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. पैलवान संग्राम पोळ नात्यापुत्याजवळचा पैलवान आहे, तोही सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आणि वारणानगरला सरावाला आहे. वादळी कुस्ती करणारी दोन पैलवान आमने सामने आलेले आहेत. नक्की कुस्ती बघा.
आणि या कुस्तीवर सुभाष सेठ मांगडे तात्या यांच्या वतीनं मागची चांदीची गदा विकास जाधव आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल आणि वारणेचा पैलवान संग्राम पोळ एक बिजली मल्लय. कुस्ती पहा, त्याचं कला कौशल्य पहा, बोटातली बोट सोडा आणि डोक्याचं डोकं काढा, डोक्यात डाव काढा. आणि सिंहगड प्रतिष्ठानच्या वतीनं संस्थापक बाबा चोरगे, अध्यक्ष संतोष भाऊ चोरगे आणि महेश आप्पा चोरगे कार्याध्यक्ष. बाबा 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 आपलं स्वागत आहे. शबास तानाजी मालका, मारुती घोरपडे, मोहननाना खोपडे हे पंच मंडळी आणि भाई भाऊ नंदू आमदार कांतीलाल जाधव तयारीत राहा. संग्राम घोडके, सुनील साळुंके आपण तयारीत राहा. किसन शेठ राठोड, इंद्रशेठ छाजेर, अग्रवाल शेठ, त्याचबरोबर नरेंद्रभाई छाजेर उद्योजक, शेफ्रॉन सिटी उभी केलेली आहे. समोरच हा घाट चढून गेला की शेफ्रॉन सिटी लागते. वा, सर्व प्लॉटिंगच चालू आहे. निसर्गरम्य वातावरण, समोर तानाजी मालुसरे यांचा सिंहगड. वा, इतिहासाला साक्षी ठेवून एका शहराचा आणि एका पायावरती विकास केली पाठ. शबास.
चौदाशे एकर मध्ये काय असं बापू बालाजी काहीतरी करा. इनाम कमी आहे का? सगळं ठरवून व्यवस्थित मनासारखं. मग आपली कला, आपले डावपेच आणि रणझुंजार मर्दुमकी दाखवा. चला बापू, चलो बालाजी, किती वेळ झाला? काहीतरी करा. हा, याला म्हणतात कुस्ती. हा वा, जरा टाळ्या वाजवा मंडळी. रावण बापूसाठी टाळ्या वाजवा, बालाजीसाठी टाळ्या वाजवा. विकास जाधव संग्राम पोळ तो आता हाली उड्या मारायला लागलेला आहे. स्वस्त आणि मस्त बापू आवळे कोल्हापूर. तो आता हाली उड्या मारायला लागलेला आहे. स्वस्त आणि मस्त बापू आवळे कोल्हापूर. हा, श्रीधर मुळे. हा, विकास संग्राम श्रीधर आणि संतोष दोरवाड. संतोष दोरवाड बिजली मल्ल म्हणून आपल्याला पुकार केलेला आहे. चार कुस्त्या नंदकुमार आमदार उपमहाराष्ट्र केसरी. कांतीलाल जाधव, बाप रे बाप, शबास बालाजी. राहुल बापू, हो, अरे बाप रे बाप, शबास विकास.
प्रेक्षणीय कुस्त्या.
संतोष दोरवाड चितपटाच झाली पाहिजे, चितपटीलाच निकाल लागला पाहिजे.
वडा वडा
किस्सा मारण्याचा संग्राम पोळचा प्रयत्न पण बलदंड ताकद, बळ आणि बुद्धीचा, बळाशिवाय बुद्धी चातुर्य थिट पडतं आणि बुद्धी चातुर्याशिवाय बळ लुळ पडत. ही शास्त्रोक्त सांगड आहे, शक्ती आणि युक्ती.
मल्लविद्येची ही गंगोत्री आहे आणि म्हणून मानवाला बुद्धीचं वरदान आहे, प्रगतीला दिशा आहे, शरीर बुलंद घडवणाऱ्या तालमी आहे, वस्ताद आहे, कोच आहे. फक्त मनापासून आपण कष्ट केलं पाहिजे, जिद्द असली पाहिजे, प्रचंड आत्मविश्वास. हे स्वराज्य व्हावं ही स्त्रीची इच्छा आहे. शिवा म्हणत होता, मी स्वराज्य मिळवी,
वडा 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 ना झाली.
यवनाक्रांत भाऊ मी विसरू नये, चितपटीला विजय मिळवला. संग्रामपूर रमेश पाटील, मधुकर जाधव पाटील यांचे एक एक हजार रुपये. संग्रामपूर संतोष थोरवाड संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी. रोहिदास चोरी संग्रामपूरला दोनशे रुपये. बाबा ओ बाप रे बाप, याला म्हणतात. ठीक आहे, रोहिदास चोरी संग्रामपूर संग्रामपूर संग्रामपूर. ठीक आहे,
सन्माननीय सचिन हवालदार, त्याचप्रमाणे आवी हवालदार आणि सन्माननीय राजेंद्र पवार यांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सत्कार होत आहे. कृपया आपला सन्मान ठिकाणी उपस्थित.
चला नंदकुमार हवालदार अण्णा कोळेकर,
राठोडे गावचे सरपंच राजेंद्र थोरगे यांच्या हस्ते सन्माननीय सचिन हवालदार, रवी आवी हवालदार, त्याचप्रमाणे राजेंद्र पवार यांचा सन्मान.
सुनील साळुंके, मनीष कुमार, रोहित पटेल, मंजेश तयारी. बापरे, दंड वाजायला लागला. कुठली गदा सोडा, गदा द्या. कुस्ती पैलवान तयार आहे. नंद वा हिंद केसरी गणपतराव आंदळकरांचा पट्टा.
सन्माननीय सचिन हवालदार, त्याचप्रमाणे आवी हवालदार, सन्माननीय राजेंद्र पवार यांचा या ठिकाणी राठोडे गावचे सरपंच राजेंद्र तोरगे यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान होत आहे.
संजय बापू रासकर.
या कुस्ती शौकीनांचे आणि सिंहगड केसरीचे आधारस्तंभ सन्माननीय किसन शेठ राठोड या ठिकाणी
सन्मान चिन्ह देऊन
कुस्ती पाहण्याचा आनंद घेत आहे. सन्माननीय आणि सिंहगड केसरी प्रतिष्ठानच्या वतीने सर्व कुस्ती शौकीनांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
किसन शेठ राठोड, इंद्रशेठ छाजेड, शबराम संचालक आणि अग्रवाल शेठ, आपण मैदानात या. आपल्या शुभ हस्ते दोन वाघांची कुस्ती लावली जात आहे. या जबरदस्त लढा.
सेफ्रॉन सिटीचे संचालक सन्माननीय.